गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सगळ्या मागण्यांवर अतिशय सकारात्मक भूमिका आम्ही घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की मराठा भवन आणि हॉस्टेल करता पुढच्या 15 दिवसात त्यांनी ज्या काही जमिनी उपलब्ध आहेत त्या समाजातल्या हे जी काही आपली मंडळी आली होती त्यांना दाखवाव्या. जी जागा ते पसंत करतील ती जागा शासनातर्फे आम्ही तात्काळ अलॉट करू आणि आषाढीपूर्वीच त्या ठिकाणी आम्ही भूमिपूजन देखील करू, हे देखील मी सांगितलेलं आहे.
परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला व कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीचं केंद्र हे पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला 5 कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वस्त केलं होतं आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज आषाढी एकादशी सोहळ्यासाठी पंढरीत दाखल होत असून बुधवार दिनांक 17 जुलै रोजी त्यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज सांस्कृतिक मराठा भवनाचा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. पंढरपुरात मराठा भवन उभारण्याची मागणी मराठा समाजाकडून करण्यात येत होती. मागील वर्षी कार्तिकी एकादशी सोहळ्याच्या वेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महापूजेसाठी आले असता त्यांच्याकडे निवेदन देत करण्यात आलेल्या मागण्यात मराठा भवनाच्या मागणीचाही समावेश होता. तर आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत याबाबत आवाज उठवत मराठा समाज बांधवांसाठी तसेच मुलींच्या वसतिगृहाच्या मागणीकडे लक्ष वेधलं होतं. मराठा समाजास देण्यात आलेल्या आश्वासनाची आता पूर्तता होत असून आषाढी एकादशी सोहळ्याचं औचित्य साधत बुधवारी सकाळी 10 वाजता भक्तिमार्ग नजीक असलेल्या जागेत हा भूमिपूजन सोहळा पार पडतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे भूषवित आहेत, तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, आमदार समाधान आवताडे यांच्यासह विविध पदाधिकारी तसेच सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.